गंगापूर पोलीस स्टेशन हद्दी शिवाजीनगर फाशीचा डोंगर येथे दोन इस्मांना मारहाण करून त्यांच्या अंगावरील सोन्याची चैन अंगठी मोबाईल घड्या रोख रक्कम बळजबरी काढून घेणारे इसमांना अटक करून त्यांचेकडून चार लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे तीन वाजेच्या सुमारास गंगापूर पोलीस ठाणे हद्दी शिवाजीन फाशीचा डोंगर नाशिक येथे इसमनामे यश चंद्रकांत कोठाव व सत्तावीस वर्ष राहणार फ्लॅट नंबर एक सररू अपार्टमेंट साधू साधू वासवानी रोड कुलकर्णी कॉलनी शरणपूर रोड नाशिक व त्यांचा मित्र वैभव असे त्यांची टियागो ग रस्त्याचे कडेला थांबून लघुशंका करत असताना तीन मोटरसायकलवर बसून आलेल्या सहा इसमांनी चंद्रकांत कोठावदे यांना मारहाण करून त्यांचे टियागो गाडीवर दगड टाकून दहशत माजून फिर्यादीचा मोबाईल नंबर फोन नंबर अंगठी गळ्यातील सोन्याची चैन तसेच रोख रक्कम काढून व दोघांना मारहाण करून पळून गेले होते सदरबाबत गंगापूर पोलीस ठाणे येथे सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय सदर गुन्ह्यात फिर्यादी यांचा चोरी गेलेला मोबाईल फोनमधून आरोपिताने फोनपे ॲपद्वारे आरी व्यवहार करण्याचा प्रयत्न केला होता परंतु तो सफल झाला नाही सदर व्यवहाराबाबत तांत्रिक माहिती घेत आरोपीचा मोबाईल नंबर मिळून तो यस वसंत रणधीर राहणार कामट शिवार नाशिक यांचे नावावर असल्याचे निष्पन्न झालं आरोपी त्याचा अंबड पोलीस स्टेशन हद्दीत शोध घेतला असता त्यास त्यांना पोलिसांनी पोलिसांची चाहूल लागल्यानं तो त्याचे साथीदारांसह सा सदर ठिकाणाहून पळून उल्हासनगर व तेथून मालेगाव येथे गेल्याची गुप्त माहिती पोलीस उपनिरीक्षक पाटील यांना मिळाली मिळालेल्या बातमीच्या प्रमाणे वरिष्ठांच्या आदेशांवर एकोणीस शोध पथकाचे कलेक्टर पट्टा मालेगाव आरोपितांचा शोध घेतला असता भूषण त्रंबुक गोलाईत व एकोणावीस कृष्ण संतोष दळवी वीस वर्ष दोघे सिडको नाशिक असे मिळून आले त्यानंतर मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे उर्वरित चार आरोपी पंचवटी तपोवन परिसरात असल्याबाबत माहिती मिळाली सदर चार आरोपी त्यांना ताब्यात घेतले सदर गुन्ह्यात निष्पन्न झालेल्या आरोपितांचे नाव भूषण त्र्यंबक गोलाईत व एकोणावीस वर्ष राहणार खांडकरनगर माऊली लॉन्स पवननगर सिडको नाशिक कृष्ण संतोष वळवळ वीस वी वर्ष राहणार कोकण भवन कामटवाडे सिडको नाशिक निलेश सुनील कुमावत वय एकवीस वर्ष राहणार पाण्याच्या टाकीजवळ वॉचमन रूममध्ये पवननगर सिडको आदिल आसिफ खाटीक वीस वर्ष राहणार तोरणा नगर उदर कॉलनी गणपती मंदिराजवळ पवन नगर सिडको यश उर्फ सोनूर व एकोणास वर्ष राहणार कामट वाडा नाशिक चंदू गोपाळ आवळे व एकोणास वर्ष असे असून सदर गुन्ह्यात वापरलेल्या तीन दुचाकी सह चार लाख दहा हजारांचा मुद्देमाल गंगापूर पोलिसांनी हस्तगत केला आहे पावणे तीन वाजताच्या सुमारास गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीतील फाशीचा डोंगर या ठिकाणी फिर्यादी यश चंद्रकांत कोठावते हो वय सत्तावीस वर्ष राहणार कुलकर्णी गार्डन समोर शरणपूर रोड नाशिक यांनी दिली होती ते हो की ते आणि त्यांचा मित्र त्या ठिकाणावर त्यांच्या त्यांची गाडी थांबवून गाडीचं नुकसान करून त्यामधनं त्यांच्याकडची गळ्यातील सोन्याची चेन अंगठी त्यांचा घड्याळ आणि मोबाईल असा तसंच पन्नास हजार रुपये असा ऐवज चोरून नेला होता हा गुन्हा गंगापूर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक एकशे एकोणपन्नास ऑब्लिक चोवीस अन्वय दाखल झालेला आहे त्यामध्ये नंतर गुन्ह्यात तीनशे पंच्याण्णव नुसार सर कलमवाड करण्यात आली गंगापूर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे पी एस आय मोतीलाल पाटील आणि आमच्या दोन्ही डिप्युटी जे आहेत त्यांनी या गुन्ह्यामध्ये मिळालेल्या फ्लू वरून गुन्ह्याच्या तपासात आरोपी निष्पन्न केलेले आहेत सहा आरोपी या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि एकूण चार लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल यामध्ये फिर्यादीचे अ जबरीने चोरून नेले जी चेन आहे ती चेन अंगठी त्याचा मोबाईल तसच घड्याळ हा तसच आरोपीच्या आरोपींनी घेण्यात वापरलेल्या गाड्या असा चार लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे गुन्हेगारांची गुन्हेगारांपैकी निलेश सुनील कुमावत वय एकवीस वर्ष पवन नगर सिडको आदिल असिफ फाटिक वय वीस वर्ष पवन नगर सिडको वसंत रणगी कामटवाडा नाशिक चंदू गोपाळ आवळे डीजीपी नगर नाशिक तसंच यामध्ये आणखी दोन आरोपी आहेत यापैकी दोन आरोपी त्यांवर